टायगर ग्रुप सामाजिक चॅनलला फॉलो करा, सबस्क्राईब करा, शेअर करा.
राम बंडगर बोलतो भाऊ वडगाव.
काय?
राम बंडगर भाऊ बोलतो म्हणलं वडगाव.
राम
बंडगर.
हां.
आपली गाडी पकडली हो बाया इथं
कुठे?
मुरुडमध्ये.
कोणी?
लातूर गेलो.
दारू प्यायला वाटतंय. दारू प्यायल्यावरच पकडले. आज 31 डिसेंबर आहे, बरोबर?
नाही हो भया.
दारू प्यायलाच वाटतंय.
अहो नाही हो भया, पेलेलं काय नाही.
हां.
दारू पेलेलं काय नाही, आम्ही चालतो.
मग दारू दारू प्यायल्याला मग असं कसं काय पकडले? सावकाश सावकाश घे, बघतो होते.
दारू पेलेलं काहीच नाही.
बरं, कुठे पकडले?
इथं आपल्या शिवाजी चौकात.
काय म्हणाले ते?
ते म्हणते दंड 500 रुपये मागा लागले.
दारू प्यायल्यासारखं दिसतंय बाळा, असं काय?
नाही हो सचिन भाई, तुम्हाला काय खोटं बोलतो, आमच्या इथे येऊन मंदिरात
बरं ठीक आहे, दे दे पोलिसाला दे.
देऊ का?
दे.
एक मिनिट हा. हो का, बोला सचिन भाई. सचिन भाई काय करू?
काय करू?
बोला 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 सचिन भाई.
हॅलो.
हो ते बोलायचं नाही म्हणते.
एक मिनिट बोला म्हणा फक्त, तुमचं डिपार्टमेंटच काम करते म्हणून सांग त्यांना.
हो ऐका ना बोला.
हॅलो.
साहेब नमस्कार.
नमस्कार नमस्कार, बोला.
Sachin Bhaiya Pawar बोलतोय, टायगर ग्रुप महाराष्ट्र राज्य.
बरोबर आहे, पण ह्या पोराला कळायला पाहिजे की त्यांना सोडित होतो, त्यांना एकानं पोरानं गाडी पळून गेली मला लायसन तर कमीत कमी दाखवा, आणि पुन्हा त्याला धरले पकडून लय असं केलं त्याला.
बरोबर. बरं बरं. हॅलो. हॅलो.
त्याला काय सोडा, मी काय सोडतो त्यांना, पण त्यांना काय केलं, दोघं थांबली आणि एकानं गाडी पळून नेली. का त्यांना पोराला अरे म्हणलं कमीत कमी गाडीचे कागदपत्र दाखवा, लायसन.
बरं, आपलेच पोर येते, गाडी त्यांच्याच नावावर येते, सहकार्य करा. आपले टायगर ग्रुपचेच पोर येते आपले जरा. सहकार्य.
बरोबर आहे, मग काय त्यांना मग कमीत कमी म्हणलं काय द्यायची गरज नाही सांगा.
बरोबर बरोबर. <laughs> बोलतो मी, चांगलं झाडतो त्यांना, चांगलं झाडतो.
कसं
सहकार्य करा साहेब, सहकार्य करा, बोला, सोडा सोडा.
ते काय म्हणलं करतो सहकार्याचं काय नाही हो, पण शंका आली त्यांना म्हणलं पोरावं म्हणलं तुम्ही पळून जायची काय करताय म्हणलं, पोरीची गाडी आहे का, गाडीत कागदपत्र दाखवा सोडतो म्हणलं.
बरोबर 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 बरोबर. चालते चालते, कर सर.
या पोराला कळायला पाहिजे ना कसं असतं आपण जर.
बोलतो बोलतो मी, द्या त्यांना साहेब,
हा.
द्या त्यांना, असं बोलतो मी, चांगलं चांगलंच बोलतो मी, सहकार्य करा त्यांना, ठीक आहे.
हा भाई बोला की.
अरे तुम्ही गाडी एका माणसाला समोर पळवायला लावला म्हणे तुम्ही गाडी, असं काय येड्यासारखं?
हो भैया तसं नाही झालं. काय झालं, हे साहेब आले तिकडनं.
हां, मग गाडी चोरी बिरीची नाही ना?
एक जण काय झालं. हो बरोबर आहे बरोबर. तसं नाही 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 भाई, तसलं चोरीच बिरीच काय नाही.
गाडी चोरीची आहे का? कुठला आहे प्रॉपर तू?
इथं वडगाव आपल्या गावात आलतो ना तुम्ही मंदिरामध्ये, तिथले वडगाव.
हां हां. अच्छा अच्छा, चालेल, ठीक आहे. सोडतील सोडतील काय ते गोडीच्या विषयी मूठ मिटून घ्या, ठीक आहे.
हो सोडतो का?
ओके, हो हो.
हो ठीक आहे.